ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी राज्यभरातून केली जाते. पण ओला दुष्काळ सोडा, ओला दुष्काळ ही बोली भाषेतील टर्म आहे अशी उत्तरं देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओला दुष्काळ या प्रश्नाला दोन वेळा बगल दिली. त्याऐवजी निकष बाजूला ठेवून सर्व मदत करणार, सरकार कुठेही कमी पडणार नाही, सर्व ती मदत देऊ अशी आश्वासनं दिली जात आहेत. पण राज्य सरकार ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या प्रश्नाला बगल का देत आहे? हा प्रश्न का टाळत आहे? ओला दुष्काळ जाहीर का करत नाहीये? याचे निकष काय आहेत आणि सरकार पुढे काय अडचणी आहेत हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुळात शासनाच्या लेखी ओला दुष्काळ अशी संकल्पनाच नाही, त्याऐवजी सततचा पाऊस अशी संकल्पना आहे. त्यालाच फडणवीस म्हणतात तसे बोली भाषेत ओला दुष्काळ म्हटलं जातं, पण त्यासाठीचे निकष अतिशय कठीण आहेत. अधिकाऱ्यांच्या मते या निकषांमुळे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत देणं तांत्रिकदृष्ट्या अवघड आहे. सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित केल्यानंतर पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना विहित दराने मदत देण्यात येते. यात कोरडवाहू शेतीला प्रति हेक्टरी 6,800 रुपये मदत देण्यात येते, तर बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी 13,500 रुपये आणि फळबागांसाठी प्रति हेक्टरी 18,000 रुपये मदत देण्यात येते. काही वेळा प्रति हेक्टर 34,000 रुपयांपर्यंत मदत देण्यात आलेली आहे. पण आता ओला दुष्काळ नाही तर त्याऐवजी सततचा पाऊस अशी संकल्पना आहे. मग या संकल्पनेनुसार जर विचार केला तर सततचा पाऊस कधी मानला जाईल यासाठी दोन निकष निश्चित आहेत. या निकषानुसार 15 जुलै ते 15 ऑक्टोबर या काळातील पावसाचं प्रमाण लक्षात घेतलं जातं. हे प्रमाण लक्षात घेत असताना महसूल मंडळामध्ये सलग 5 दिवसांच्या कालावधीत प्रत्येक दिवशी किमान 10 मिलीमीटर पाऊस पडणं गरजेचं आहे. त्याच महसूल मंडळात या कालावधीत मागील 10 वर्षाच्या सरासरी पर्जन्याच्या तुलनेत 50% किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झालेला असावा. केवळ यामध्ये दुष्काळी वर्ष वगळलं जातं, म्हणजे ज्या वर्षी दुष्काळ पडला आहे ते वर्ष ग्राह्य न धरता ही तुलना केली जाते. एवढंच नाही तर पहिला निकष लागू झाल्यापासून 15व्या दिवसापर्यंत महसूल मंडळात NDVI म्हणजे वनस्पती निर्देशांक तपासला जातो. खरीप पिकांचा NDVI 0.5 किंवा त्यापेक्षा कमी आल्यास सततच्या पावसाचा दुसरा निकष लागू होऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी पाऊस सुरू झाला त्या दिवसाचा NDVI 15व्या दिवसाच्या निर्देशांकापेक्षा जास्त असायला हवा. दुसऱ्या निकषाची पूर्तता झाल्यानंतर संबंधित महसूल मंडळातील बाधित क्षेत्राचं सर्वेक्षण करून पंचनामे केले जातात. या मंडळात शेती पिकांचं 33% जास्त नुकसान झालं असल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी शासनाकडून मदत दिली जाते. आता दुसरीकडे जर समजा 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर अतिवृष्टी मानली जाते. यासोबतच सततच्या पावसासाठीच्या वनस्पती निर्देशांकांचा दुसरा निकष अतिवृष्टीमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीसाठी देखील लागू होतो.
दुष्काळाव्यतिरिक्त इतर सर्व नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठीही हा निकष लावण्यात येतो. पहिला निकष झाला, दुसरा निकष झाला, अतिवृष्टी झाली, पण याची पुढील प्रक्रिया नेमकी कशी असते? तर वनस्पती निर्देशांकांची माहिती म्हणजेच NDVI data space application centre Ahmedabad येथून मिळते. हा डेटा मिळाल्यानंतर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि maharashtra सुदूर संवेदन प्रणाली केंद्र म्हणजेच MRSC Nagpur यांच्या समन्वयाने या माहितीचं विश्लेषण केलं जातं. सर्व निकषांची पूर्तता झाल्यानंतर आणि महसूल मंडळातील बाधित क्षेत्राचं पंचनामे करून 33% जास्त शेतीपिकांचं नुकसान झाल्याचं सिद्ध झालं तरच शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या म्हणजे SDRFच्या सुधारित दराने मदत दिली जाते. मात्र या सर्व निकषांची पूर्तता सर्वच महसुली मंडळात करणं शक्य होत नाही. त्यामुळे सततचा पाऊस अशी नैसर्गिक आपत्ती घोषित करणंही फारच अवघड आहे, असं मदत आणि पुनर्वसन विभागातील काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या राज्यभरासह मराठवाड्यात भयावह परिस्थिती आहे. लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. ओला दुष्काळ जाहीर करा आणि 50,000 रुपये प्रमाणे मदत करा अशी मागणी केली जाते. शेतकरी मदतीची आस धरून बसलाय. मात्र यावर आता सरकार काय निर्णय घेतंय? सततचा पाऊस अशी नैसर्गिक आपत्ती घोषित करतंय का, की शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतंय हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने बळीराजाला हेक्टरी किती हजार रुपयांची मदत करायला हवी? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.